रात्रीचे अकरा वाजले होते. मुंबईतील एका एकट्या खोलीत सिया, एक बावीस वर्षांची कंटेंट क्रिएटर, तिच्या फोनवर रील्स एडिट करत होती. ती इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट करते. "MidNyt नावाचं एक हॉरर App आलंय. म्हणजे बारा वाजता ऑनलाईन असाल तर कोणीतरी तुम्हाला घेऊन जातं. हा रील बघा आणि तुमचं ट्राय करून सांगा. पण मला वाटतं हे फेक आहे." ती हसते आणि फोन साईडला ठेवते. पण बारा वाजून एक मिनिटाला एक नोटिफिकेशन येतं, अननोन नंबरवरून. "I'll see you through the screen." Siya थोडी दचकते, पण ती हसते. "काय ॲप्स बनवतात आता," म्हणत ती फोन बाजूला ठेवते. पण तेवढ्यात तिचा फोनचा फ्रंट कॅमेरा चालू होतो. स्क्रीनवर तिचा चेहरा थोडासा डिस्टॉर्ट होतो, जणू कोणीतरी तिच्या डोळ्यातून आत डोकावतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा मित्र रोहन, ज्याने काल रात्री तो App.